नमस्कार मित्रांनो, आज दुपारी हा घारगे करायचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आरतीने. आणि याच्यातली पहिली पायरी अशी आहे की हा जो भोपळा होता तो त्याच्या बाहेरचं जे कव्हर होतं ते काढून घेऊन आता हा भोपळा जो आहे हा किसण्यासाठी तयार झालेला आहे. आता ह्या जे किस गर आहेत तयार केलेले छोटे छोटे आकारामध्ये ते आता हे असे हे घासून घेईल आणि त्याचा जो किस आहे तो किस तयार झाला की मग गुळाचं प्रमाण जे आहे त्या प्रमाणामध्ये गूळ घेऊन ते पूर्णपणे शिजवून काढायचं आहे आणि त्याच्यानंतर घारगे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर सध्या हा जो प्रोसिजर आहे ते पूर्ण होईपर्यंत आम्ही विश्रांती घेतो आणि तयारी पूर्ण झाली की आपल्याला याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो दाखवतो. हा दीड ग्लास भोपळ्याचा किस करून झालेला आहे. आता याच्या गोडीच्या प्रमाणामध्ये इथं पाऊण ग्लास गुळाची पावडर घेतलेली आहे आणि इथे कुकरमध्ये साजूक तूप थोडंसं घालून ते आता गरम होत असताना त्याच्यामध्ये हा जो किस आहे भोपळ्याचा तो टाकायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. आणि परतवून त्याला साधारणपणे थोडं त्यातलं पाणी कमी होईपर्यंत तो परतवायचा आहे आणि तेवढं झालं की मग त्याच्यामध्ये तो गूळ घालून त्याला चांगली उकळी येण्यासारखं, जसं आपण पाण्यात साखर विरघळवतो तसं हा गूळ जो आहे हा त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत त्या आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ते प्रोसिजर जे आहे ते पूर्ण झालं की मग त्याच्या पुढे आम्ही काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. तर आरती सांगत होती की जर भोपळा ताजा असेल तर त्याचं जे वरचं कवर असतं ते सहजासहजी काढता येतो पटदिशी, पण हा भोपळा जो आहे तो एक वर्ष जवळपास जुना होता, तर त्याचं जे साल होतं ते खूपच कठीण झालेलं होतं, तर ते काढताना बराच वेळ लागला आणि ते सगळं प्रोसिजर व्हिडिओमध्ये जर घेतलं असतं तर व्हिडिओ फार मोठा झाला असता, म्हणून ते आम्ही न करता तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे प्रोसिजर आम्ही करत झालो ते दाखवत आहे. आता हे थोडंसं परतवून घेऊन झालेलं आहे. ह्याच्या पुढचं जे प्रोसिजर आहे ते घेतलेला जो गूळ होता साधारणपणे पाऊण ग्लास या लस्सीचा, तो आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो परतवून घ्यायचा आता चांगला. आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते नीट एकजीव व्हायला पाहिजे आणि ते जसं जसं एकजीव होईल तसं तसं त्याला थोड्याफार प्रमाणात पाणी सुटून चांगलं मऊशार हे मिश्रण तयार होणार आहे. आता याला बऱ्यापैकी पाणी सुटायला लागलंय बघा, कारण जसा जसा गूळ त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि त्या भोपळ्यातलं पाणी जे आहे ते निघायला लागेल तसं तसं हे हळूहळू त्याच पाण्यामध्ये हे सगळं शिजून निघतंय आता. तर मित्रांनो, आता हा हे जे मिश्रण आहे हे त्यातलं पाणी थोडंफार कमी होऊन भोपळा चांगला त्याच्यामध्ये शिजलेला आहे. तर आता आम्ही हे इथेच बंद करणार, त्याला थंड करायला पाहिजे आता. आणि थंड करून झालं की मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं त्याच्यात मावेल तेवढं घालून ते घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याचा पुढचा जो तळणीचा कार्यक्रम आहे घारग्यांचा तो पूर्ण होणार. तर तोपर्यंत आपण आता थोडीशी विश्रांती घेऊया, ते थंड होईपर्यंत. त्याच्यानंतर जो प्रोसेस आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर आता हे ह्याच्यामध्ये पीठ घालून मळण्या इतपत थंड झालेलं आहे आणि हे थंड व्हायच्या आधी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून ठेवलेलं आहे आणि ते पुन्हा मिक्स करून आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ जे आहे ते आम्ही मिक्स करू. त्याच्यामध्ये जेवढं खपेल जेवढं मावेल तेवढंच घालायचं आहे. मळता आलं पाहिजे व्यवस्थित आणि मळून झाल्यावर लाटता आलं पाहिजे. तर ह्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून अंदाजाने या गोष्टी करायच्या आहेत आणि सर्व गृहिणींना त्याचा अंदाज व्यवस्थित असतोय, त्यामुळं फार त्याच्यामध्ये डीप जाऊन सांगत बसायची आवश्यकता नाही. फक्त एक नवीन रेसिपी काही लोकांना ही माहिती आहे पूर्वीच्या, नवीन पिढीला या जर अशा गोष्टी ज्या आहेत त्या अवगत नाही आहेत, त्यांच्यासाठी म्हणून हा एक व्हिडिओ करत आहे. आणि या व्हिडिओला बघितल्यावरती नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, त्यामुळे ज्याने जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आमचे व्हिडिओ पोचतील आणि ज्या पारंपरिक रेसिपीज आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोचवता येतील. तर हा आता या मिक्स केलेल्या पिठाचा असा गोळा झालेला आहे आणि याला थोडा वेळ आम्ही ठेवलं होतं मुरत. त्याच्यानंतर आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊन त्याच्या आता पुऱ्या लाटून घेऊन त्या तळायच्या आणि मग तळलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्यांचा आस्वाद घ्यायला थोडा वेळ वाट बघायला लागणार. तर हा असा पुरीसारखा फुलून आलेला आहे, अगदी टम्म फुगला आहे पुरीसारखा.
तर आता हे असे सगळे घारगे जे आहेत हे पुरीच्या आकाराचे लाटून घेतले होते, ते आता एक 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 असे तळून घ्यायचे आणि थोडा धीर जो आहे तो ठेवायचा, थंड व्हायला द्यायचं आणि मग त्याचा आस्वाद घ्यायचा. तर हा व्हिडिओ आपण पाहिलात त्याच्यासाठी तुमचा धन्यवाद. पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचं चॅनल जे आहे ते जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवायसाठी अशा पारंपरिक पद्धतीच्या रेसिपीज घेऊन मदत करा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका इंटरेस्टिंग रेसिपी सकट.